आणि आता खासदार नवनीत राणांच्या वक्तव्याकडे वळूया. मी केंद्राचंच नेतृत्व मान्य केलंय अशी प्रतिक्रिया Navneet Rana यांनी दिली. 2014मध्ये फडणवीस आणि 2019मध्ये मोदींना पाठिंबा दिला होता आणि आजही आम्ही त्यांच्यासोबत आहोत असं Navneet Rana म्हणाल्यात. तर बच्चू कडूंनी नवनीत राणांना पक्षातून लढण्याची ऑफर दिल्यानंतर बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिली होती. राणा घटक पक्ष म्हणून आमच्या सोबत आहेत, मात्र निवडणूक कुठून लढवायची हा निर्णय राणाच घेतील असं बावनकुळे म्हणाले होते. तर याबद्दल नवनीत राणांनी बावनकुळेंचे आभार मानले.
बावनकुळे साहेबांनी ज्या पद्धतीने काल जे स्टेटमेंट केला त्याच्याबद्दल मनापासून त्यांचा धन्यवाद करते. 14मध्ये रवीजींनी विधानसभामध्ये देवेंद्रजींसोबत राहून त्यांना पाठिंबा दिला. मी केंद्रामध्ये जाऊन 19मध्ये सुद्धा मोदीजींसोबत आम्ही त्यांना पाठिंबा दिला, तेव्हाही त्यांच्यासोबत होतो, आजही आहे आणि उद्यासुद्धा मी त्यांच्यासोबत आहे. जे त्यांनी काल बोलून दाखवलं तर मला आनंद आहे की इमानदारीने, डेडिकेशननी जर आपण काम केलं तर त्याची ओळख या पद्धतीने बाहेर येते.